मित्रांनो मी आता पोचलोय माळेगावला, म्हणजे आपल्या आजीच्या गावी. सिक्सपॅक बघ भाई, कसली सिक्सपॅक आहे. मुलींनो, तुमचा आवडता पदार्थ तो म्हणजे चिंच, आणि ह्या चिंचाच्या बागेत तुमचं स्वागत आहे. ही जी विहीर आहे ना, या विहीरमध्ये स्टे केलाय सगळ्यांनी. खाली झाडं आहेत, मी दाखवतो एक. तो बघा बसला, दिसला का तुम्हाला? हल्ला.
मी दुधा दही आंघोळ घालायची या भोले बाबाला.
अच्छा.
मग शिवरात्रीला मला नातू व्हायला.
हा काय बाबा, तुम्ही काय काढली?
एकदम मी नाही काढली कुठे आहे दाढी माझी.
मागे बघतोय तुम्हाला.
एवढं बघू.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मस्त सकाळी उठलो आहे, जवळजवळ 8:30 झालेले आहेत. रात्री जेवून पटकन झोपलो, कारण <clears throat> झोपच आवरत नव्हती आणि सततच्या पाणी चेंज होण्यामुळे, म्हणजे कधी साधं पाणी, कधी बिसलरी, कधी थंड, त्यामुळे घशाचा पूर्ण बिघाड झालेला आहे. आता मस्त मामीने आमची चहा बनवला आहे, चहा पितो आणि आपल्याला आमच्या आजीच्या भावाच्या घरी जायचं आहे. <laughs> सो तिकडे जाण्यासाठी आम्हाला प्रिपेअर व्हायचं आहे. चला आपण पहिले चहा पिऊन घेऊया. तुम्ही पण प्या. Good morning. आजी नको, आजी नको, आजी येईल काय?
दोघ जण मुद्दाम झाले.
आजी येईल काय व्हिडिओमध्ये?
बघू बघतो करी.
नको, जाऊ द्या. हे माझे बाबा, <laughs> मम्मीचे पप्पा, पहिला हँडसम आहेत ना, या काळात पण तेवढेच हँडसम होते. ते इथं गावी असतात आणि खूप म्हणजे 2-3 महिन्यातून किंवा 3 महिन्यातून तिकडे येतात, भेटतो आम्ही. गावी आला आज भेटले. हा बाबा, दाढीचं इन्स्पिरेशन यांच्याकडून आहे.
बरं आहे बरं आहे.
मला काढू वाटत नाही पण जाऊ द्या.
एकदम
हा बाबा, तुम्ही काय काढली?
एकदम मी नाही काढली कुठे आहे दाढी माझी.
मागे बघतोय तुम्हाला.
एवढं बघू.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. चला बाबा आमचे, कधी येणार तुम्ही तिकडे आता?
येणार 2-3 तारीखला.
ओके, चला आपण निघालो आता बस पकडण्यासाठी. मामी आमची पहिलवान द्या इकडे बॅग द्या तुमच्या, मला काय सोडा, घ्या तुम्ही बॅग घ्या. तर आजीला बाय केलंय, बाबांना बाय केलंय. बघूया आपल्याला परत कधी वडाईला येता येईल. मुश्किल आहे, काही ओकेजन असलं किंवा काही कार्यक्रम असला तर यायला होतं, त्याशिवाय आपण इकडे येत नाही. चला, गंगाजलचा कार्यक्रम आहे ना?
हा हा
गंगाजलचा कार्यक्रम ना? अरे उद्या इकडे तुमच्याकडे आहे माळेगावमध्ये,
हा हा तोच आहे ना मग.
आज तोच आहे का? अच्छा ओके. नक्की काय करणार आहे?
इथून मिरवणूक काढली, आता तिला उद्या पूजा पाठ होईल.
हा, जिथपर्यंत मिरवणूक निघणार का?
हे बाई कवडे आली
हा बाबा आले.
थोडी पुढे घ्या.
बाबा आले आमचे. बाबा मी जातो पुढेपर्यंत. हा आहेत दोघं जण. आईच्या गावात <laughs> पायातच फेकला त्याने. ते पोचायला तर नाही म्हटलं तरी 1.5-2 तास जातील त्याला.
नाही नाही, आता येईल.
पण एक सिस्टम चांगली गेली, टँकर वरून पाणी पडतंय, चालायला थंड वाटेल. हा एक बरं आहे. मित्रांनो मी आता पोचलोय माळेगावला, म्हणजे आपल्या आजीच्या गावी. आणि आज तिथे गंगाजलचा कार्यक्रम आहे. म्हणजे मला पण एवढं माहीत नाही, पण आता सगळेजण म्हणजे खालच्या गावातून जवळजवळ 3.5-4 किलोमीटरचा प्रवास आहे घाट पार करून प्रत्येकाने, गावातल्या प्रत्येकाने, म्हणजे गावातला प्रत्येकजण आनंदाने तो सण साजरा करतोय. बघितलं मी रस्त्यामध्ये सगळ्या मुली अनुवाने एवढा कडकत्या उन्हामध्ये रांगोळी काढत येत आहेत. आता अजून त्यांना 2 किलोमीटर रांगोळी काढायची आहे. परत त्यांना त्रास होऊ नये म्हणून म्हणजे टँकरने पाणी पण टाकतात, म्हणजे जे ऊन बिना चपली चालतात. इंडियन कल्चर खूप भारी आहे. मला भेटलं, मी मला पण लावला. चला आता बाबांची वाट बघा, आपल्याला इथून परत त्यांच्या घरी जायचं. मित्रांनो हे आहे आपल्या आजीचं गाव, म्हणजे माझ्या मम्मीच्या मामाचं गाव. हे मामाचं म्हणजे मम्मीच्या मामाचं घर, आमच्या बाबांचं घर. आंबा आलेला आहे. तिकडे आमचा दीपक मामा पुट्टी करतोय, म्हणजे चाऱ्याचं बारीक बारीक करतोय ढोरांसाठी. हे आहे घास, म्हणजे गायी असतात त्यांना पोषक पदार्थ आहे हा घास. आमच्याकडे भरपूर बोलवतो. इकडे पाणी आहे विहिरीला, चांगलं आहे. म्हणजे आमच्या आजीचं गाव आहे. आजी खूप खुश आहे इकडे आल्यावर. आज तर गंगाजलचा कार्यक्रम आहे, ते पण आपल्याला नियोजन बघूया आपण काय ते, आपल्याला त्याची माहिती नाही, बाबांना विचारूच आपण त्याची माहिती. ढोरं भरपूर आहेत. आई शपथ भाई, हा धांडे आहे का बोलतोस, कसं आहेस? हाय नाही ओळखत नाहीस भाई, बैलगाड्याचा मालक आहे. मस्त मस्त क्यूट आहेस. मथुर वाटतो तू, मथुर दिसतोयस, मथुर. गाई आहेत. चला आता जरा काहीतरी पेटपूजा करूया. तू तर केली असशील, मला करायची. चल बाय. सिक्स पॅक बघ भाई, कसले सिक्स पॅक आहे. थांब थांब थांब, कडव कडव, इकडे इकडे इकडे. हा घाबर लागला. मित्रांनो आपण मम्मीच्या मामाच्या गावी आहे आणि आता आपण त्यांच्या गंगापूजनची जी रॅली निघाली आपण त्यासोबत होतो, पण ते अजून 2 किलोमीटर पुढे जाणार आहे. मी म्हटलं मी नाही येत, कारण आपण थोडं गाव एक्सप्लोर करूया. मित्रांनो ह्या गावात आता जय श्रीराम गाणं लागलेलं आहे आणि अचानक माकडं सगळे एका ठिकाणाहून बाहेर निघाले. मी बघत होतो शपथ, एवढं क्रेज आहे. जिथे जिथं राम तिथे तिथं आपले मारुती असणारच. तर आता एवढं बघितलंच, हे बघा, हा पॅसेज आहे ना, हा पॅसेज, या पॅसेजमध्ये पूर्णपणे माकडं होते. आता अजूनही असतील. हे बघा तिथे एक वर बसलाय, एक बसलाय गप्प. पूर्ण चिंचेचे झाड आहेत. ऍक्च्युली एकदम भारी फिलिंग आहे. आता मी कसं जाऊ, कसं काही ठिकाणांचा अंदाज नसतो आपल्याला, जरा जपून चालणं गरजेचं असतं, नाहीतर 1 2 का 2, 2 3 का शॉर्ट. हे काय हे बघायचं तुम्हाला. अच्छा ओके, पाण्याचा सोर्स आहे, पाणी येतं इथं. वर माकड बसलेला आहे. पुढे बघूया काय आहे इथं. इथं काय आहे? अच्छा, हे सुद्धा विहीर होती वाटतं. पावसात पाणी असण्या कारण हा ओहोळ दिसतो आहे. बघू शकताय मित्रांनो, मुलींनो, तुमचा आवडता पदार्थ तो म्हणजे चिंच, आणि ह्या चिंचाच्या बागेत तुमचं स्वागत आहे. काय मस्त चिंच आहे बघा. हे बघा, एखादी चिंच तोडून दाखवेल तुम्हाला पण त्याआधी बघा काय सुंदर वाटतंय. मला असे ठिकाण खूप आवडतं, एकदम शांत, दोन्ही बाजूला चिंचेचे झाडं आहेत आणि इथं पाणी असतं तर किती सुंदर वाटलं असतं, तुम्ही विचार करा. वाव, तर माकडं कुठे गेले यार? तेव्हा तर रपारप बाहेर निघाले. ही जी विहीर आहे ना, या विहीरमध्ये स्टे केलाय सगळ्यांनी. खाली झाडं आहेत, मी दाखवतो एक. तो बघा बसला, दिसला का तुम्हाला? हल्ला दात दाखवतोय, चिडेल. तर तिकडे एक माकड आहे आणि तुमचा माकड, thank you. तर आता आपण बघूया मामाच्या, म्हणजे तो मामाच आहे माझा, मामाच्या गावातले काही मंदिरं एक्सप्लोअर करूया आणि मग आपण घराकडे रिटर्न जाऊया, कारण मामा आता 2 किलोमीटर पुढे गेलेला आहे. म्हटलं सॉरी, काल पण स्टँडिंग होतं, आज स्टँडिंग नाही जायचं मला. चला आपण पुढे काहीतरी वेगळं ठिकाण बघूया. इथं समोर जे आहे ते सप्तशृंगीचं मंदिर आहे, आपण ते मंदिर बघूच. मित्रांनो, इकडे चालणं तेवढं सुरक्षित देखील नाही, तुम्हाला सांगतो. तिकडे म्हसोबा आहे, जय म्हसोबा महाराज. बघितलं, तुमच्या राज्यात आलो आहे तर इथं पूर्ण शांत ठिकाण आहे. आणि मेन गोष्ट म्हणजे ह्या गावात बिबट्या, मोर, हरिण, जे काही तुमच्या आवडीच्या गोष्टी आहेत सगळं काही आहे. आपण सगळं बघूया, आपल्याला जे बघता येईल आपण तेवढं सगळं बघूया. सर्वप्रथम चिंचेचा लाभ घ्यायचा आणि चिंच हातासरशी लागणारे दिसत नाहीये, कारण इकडची टवळकी पोरं म्हणजे लहान लहान मुलं हे सगळे तोडून घेऊन जातात. तुम्ही बघू शकताय सप्तशृंगी आईची मूर्ती आहे आणि इकडे गावचे देव आहेत. आता ते इकडे शंकराचे पिंड देखील आहे. मंदिर खूप छान आहे. तुम्हाला सांगतो मित्रांनो, हे बाजूचं आहे जे तुम्हाला दिसतंय, हे आता मारुतीचं मंदिर बनतंय. तिकडे गोरक्षनाथाचं मंदिर आहे आणि हे मंदिर कसलं आहे ते बघायचं आहे मला. पण या गावात मंदिरांची म्हणजे मंदिर खूप आहेत, खूप मंदिर आहेत. छान मूर्ती आहे भरपूर. डोळे बघा, बघत राहावं असं वाटतंय. आमची आई आहे, खानदेशची आई. मी मुंबईचा आहे.
हा, तर इथं आले का नारायणगावला?
नाही नाही, इकडे मी आलोय संपत कवड्यांच्या घरी.
हा, संपत भाऊ. कोण लागतो?
हां, ते माझ्या मम्मीचे मामा आहेत, माझे बाबा आहेत.
बापरे, गाभारा छोटाच एकदम. <laughs> भरपूर जुनं दिसतंय.
हम्म? लय जुनं आहे ते आमच्या
हो, आपल्या गावात कोणते कोणते मंदिर आहेत?
महादेवाचं आहे, लक्ष्मी आहे, विठ्ठल रखमाई, म्हसोबा.
हां, विठ्ठल रखमाई, म्हसोबा ते आपलं, हां ते म्हसोबाचं मंदिर आहे ना, ते बघितलं.
हा.
फक्त हेच आहे, मंदिर टाईप नाही बांधलं काय?
नाही नाही.
मंदिर नाही बांधलं, फक्त दगड आहे, खून आहे तिथं फक्त.
मग या न्हावी लोकांना लय तकलीफ द्यायला लागली ती.
हां,
घर उड, कोणाचे पाय जाय, कोणाचं काय होय. मग त्या लोकांना बांधलं ते विठोबा रुक्माईचं मंदिर.
अच्छा असं आहे काय?
हा, नाही तर ते मूर्ती काढेल नव्हती त्यांना.
जमिनीत होती मूर्ती.
अशी दबून गेली होती काय त्या जुन्या काळात येडावाकडं मंदिर, छर्रे छुर्रे मारून दिले त्या म्हातारीला, येड्यात काढलं, पैसे घेऊन
हां हां हां
मूर्ती भंगार केली.
घेतले. हा, तर ती मूर्ती ना तर अशी दबली खाली अचानक. असं आमचं घर पाठीमागच आहे ना, तर अचानक असं पडलं ते.
हां हां
मग हा सोन्या आहे आमच्या,
हम्म,
आमच्या काकाचा मुलगा इथं राहतो मिसळ, आणि आमचा मुलगा, आमचा नातू आणि एक दुकानवाला सचिन, यांना ते भंगेल का ना, पण बिचारे काढले आणि ह्याच राखे देणारी इथं आणून ठेवले.
हम्म, हां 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 हां
ते ना काहीच समजत नव्हतं, पण जेव्हा त्यांच्यावर बितली ना तर तेव्हा ते करायला लागले.
हां. नाही नाही, देव नाही सोडत <laughs> कधीच नाही.
हे टीव्हीवर पाहून पाहून लोक येऊ राहिले मंदिरात.
हम्म,
खरी हकीकत सांगते मी, मला माझ्या सुनीला पोरं होत नव्हते.
हम्म, हम्म.
मग या मंदिरात मी दुधा दहीन आंघोळ घालायची या भोले बाबाला.
अच्छा.
मग शिवरात्रीला मला नातू व्हायले.
हा
मोठ्या मुलाचं लग्न होत नव्हतं, म्हणलं कोऱ्या जोडानं सत्यनारायण करल.
हा.
ते वरचं पाहिलं का भोले बाबा?
नाही, तिकडे गेलो नाही अजून.
जायचं ना डोंगरावर दीपकला घेऊन.
हा, दीपक मामा गेला पुढे आता. तो बोलला 2 किलोमीटर पुढे जायचं, बोलला जाऊन दे, जाऊन ये, मी मागचे मंदिर बघतो.
त्या मंदिरावर जायचो.
हम्म
मग म्हणलं माझ्या पोराचं लग्न होऊन दे कोऱ्या जोड्यानं, म्हणलं तुझं सत्यनारायण टाकल.
हम्म हम्म.
आणि खरंच लग्न झालं. मला घडेल. पहिले कोणीच येत नव्हतं, मी यायची या मंदिरात, त्या मंदिरात.
हा,
तर मला नातू व्हायला शिवरात्रीच्या दिवशी 12 वाजून किती मिनिटांनी बरोबर.
नवसाला पावला.
हा.
गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, आपण आता आहोत मारुती मंदिराजवळ. म्हणजे अजून याचं काम व्हायचं बाकी आहे. कसं आहे आमच्याकडे ना, जर तुम्ही कलश बांधायच्या आत कलश बांधणार असाल तर वर्षभर तेलकट वगैरे आपण घरात नाही करू शकत, म्हणजे कुरडई वगैरे बनवू नाही शकत असं आमच्याकडे म्हणतात. आमच्या गावी पण झालेलं. आता आपण मारुतीचं दर्शन घेऊया. आणि त्या आजीबरोबर बोलून खूप चांगलं वाटलं, कारण जुन्या आहेत, इकडच्या गावच्या गोष्टी माहिती आहेत. मारुती आपलं शंकर भगवान त्यांना पावलासुद्धा आहे. खूप चांगलं वाटलं. आता आपण इथून घरी जाऊया.
मित्रांनो आपण आता घरच्या दिशेने परत चाललो आहे. आता आपण भगवती आईचं मंदिर, मारुती मंदिर आणि भोलेबाबाची पिंड बघितली. आता भोलेबाबाची पिंडांचा एक इतिहास खूप चांगला होता. कसं आहे, वास्तू तीच राहते, फक्त बाजूचं स्ट्रक्चर बदलतं आजच्या काळात. आणि काळाची गरज आहे, पहिल्यासारखा दगड नाही. काही गोष्टी पहिले मुघलांनी तो उद्ध्वस्त केल्यानंतर इंग्रजांनी. आपला हा जो सांस्कृतिक वाढवा आहे ना, सॉरी आपली जी संस्कृती आहे ना, ही नेहमी पायाखाली लादली गेली आहे. कधी आपण लादलो गेलोय, कधी संस्कृती. पण आता लोक जागे झाले आहेत, जे आपलं आहे ते परत घ्यायला बघतोय. आपण राम मंदिर घेतलंच, आता हळूहळू काशी विश्वनाथ, हो सगळं काही परत घ्यायचं आपल्याला. दुसरी गोष्ट, <laughs> त्यांनी सांगितलं की ह्या गावात भांडणं खूप व्हायचे. प्रत्येकाच्या गावात भांडणं असतात असं काही नाही, पण कसं आहे, गावाची मॅच्युरिटी पाहिजे की आपण आपल्या गावाला कसं रिप्रेझेंट करतो. ठीक आहे, आपण आपल्या गावाचे रस्ते चांगले ठेवले पाहिजे, सुव्यवस्था, स्वच्छता, आणि मेन म्हणजे कोणी पाहुणं आलं बाहेरचं तर कधीच त्याला आपल्या गावाचं निगेटिव्ह पॉईंट सांगायचं नाही, जेणेकरून आहे ना तो पुन्हा आल्यावर त्याच्या मनात ती गोष्ट डोक्यात नको असायला की हा इकडं हा निगेटिव्ह पॉईंट आहे. कधी पण पॉझिटिव्हिटी सांगा. आता आमच्या गावी पण भरपूर निगेटिव्ह पॉईंट आहेत, पण मी माझ्या गावाचं सॉरी निगेटिव्ह पॉईंट आहे, पण मी माझ्या गावाचं पॉझिटिव्ह पॉईंट सांगणार का? तुम्ही माझ्या गावी आले पाहिजे, माझ्या गावाचा जो काही गोष्टी आहेत, शेती म्हणा, काही मंदिर असतील ते फिरा, तेवढंच मजा आहे. चला आपण घरी जाऊया. आता बिबट्या वगैरे येईल, मागून पप्पी घेऊन मला घेऊन जाईल. चला. छान झोपलेलो याच्याखाली, आंब्याचं झाड, त्याच्याखाली मस्त पाच टाकले, म्हणजे खाट टाकले, छान झोपलेलो. खरंच आहे, जिथं नेटवर्क नसतं ना तिथं सुख एकदम छान मिळतं. इथं नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, म्हणजे इथं अजिबातच नेटवर्क नाही असं समजा. जिओ किंवा कोणतंही सिम कार्डला फक्त BSNL चालतो. पण जो जो आनंद मिळाला सुखाचा, सुखाची झोप मिळाली, हा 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 एक नंबर. चला सुखाची झोप झाली. 3:30 वाजले.
प्रथमेश होडे.
आडनाव? अच्छा, कितवीला आहेस?
दुसरी.
दुसरीला आहेस. मित्रांनो एवढा बोल बच्चन आहे ना, मजबूत वाईब मॅच झाली सकाळपासून याच्यासोबत. आता याने पूर्ण शेती दाखवली. चल शेती बघूया तुझी. हा चल जाऊया. पहिले काय दाखवायचं?
पहिले
काय काय दाखवायचं पहिले? काय बघायचं?
ये वावर.
हे वावर, या वावरात काय नाही. चला मग आपण शेती फिरूया तोपर्यंत. सनसेट, सूर्य अजून लय टाइम आहे, तुला वर जाऊया टेकडीवर त्या, तोपर्यंत आपण मामाचा वावर बघूया. आता इथं त्यांनी ज्वारी लावली होती. हे ज्वारीचे कणसं तिकडे खाली त्यांनी काढलेले आहेत. ज्वारीचा सीन काय असतो, त्यामध्ये 40% जो असतो ना ज्वारी, ते चिमणी वगैरे खाऊन जातात आणि 60% राहतो. 60%च व्हॅल्युएबल आहे. तुम्हाला ज्वारीचा रेट तर माहीतच असेल, पण आता खाण्यात आहे. इकडचा वावर दुसऱ्याचा आहे का बरं? पण आपण चप्पल घातली ना ना.
चपलीला
सिरियसली बघा, एवढ्या मुलांना पण माहिती आहे सेफ्टी पर्पज. वाव. हे काय आता इकडे हा वावर उतरलो, इकडे खाली ही विहीर आहे ना, उतरे तिथून. हा
त्याच्यामध्ये जास्त काय.
बरं का, हा इथं विहीर आहे. अच्छा, तर आता ही विहीर आहे पण मातीच्या असल्या कारणाने आपण पुढे जाणार नाही. आमची विहीर पण अशी होती पहिले, आम्ही नंतर मग तशी बांधली. तुम्ही बघितली असणार गावी माझ्या. जरा सिनेमॅटिक व्ह्यू आहे आपण, खूप चांगला व्ह्यू येतोय. आपल्याकडे कॅरेक्टर पण आहे. व्हिडिओ मध्ये काम करशील माझ्या? करशील ना पक्का? चल तेरे को लाईफ बना देते. झालं होतं.
तो एक पोरगा म्हणे, माझा मित्र अक्षय, तो म्हणे चल रेस लावू.
हां हां हां.
मी म्हणलं लाव. चल. तो म्हणे जोरात जायचं आणि त्या वाट्यावर चढायचं.
हम्म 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 हम्म.
मी गेलो जोरात, वर उडी खातोय ना, पहिलीला होतो, उडी खातोय ना, तोंड असतो गेलो इथं.
कुठं फुटलं होतं? बाप रे. हा आहे बा, आहे बा इथं 1 2 3 4 5 <laughs> 7 ठिकाणी पडून आला. आमचा मॉडेलने आज खूप काही कामं केलेत. माझे फोटो पण काढले त्याने. तुम्हाला फोटो मी टाकलेत बघा. त्याला फोटोग्राफी शिकवली मी. हा माझ्या मामाचा मुलगा. अरे दाद्या, जायचं का डोंगरावर आता? हा कौलून जायचं. हा आहे ना, सूर्य दिसेल ना तिथून वरून, मस्त दिसतो काय? जायचं का लगेच? उगीच
पण सूर्य इकडे दिसेल बरं का, इकडे.
कुठं? हा इकडे दिसेल ना, मग आपण इकडे जाऊ ना वर. इकडं इकडं वर जाऊ ना आपण.
आता नाही येत बरं का, माकड आले वर.
नाही दिसत? ओ माकडाला काला घाबरतो तो भाऊ? का कमी माकड आहे का? चल. <laughs> सूर्यास्त तर व्हायला आलेला आहे. आपण जायचं कुठून आता? या रस्त्याने जाऊया वर. कुठून? तिकडून. ओके, पण मला वाटतं तिकडं चांगलं दिसतं समोर. नको ना तिकडे? काय रे?
तिकडं ना, तिकडे माकडं राहते.
हा माकडं राहतात.
इकडे तर काय नाही, इकडे तर स्पेशल
चढ मग इकडं, चढ इथून.
फोटो काढतात, मी काढतात.
कुठून चढशील? काटे बिटे वगैरे पडायला. <laughs> छे, नाही नाही येणार.
काय खरं पडेल बरं का इथून, वरून पडेल आहे ना ते ना.
हा काय? हा
इथे
हो हो, मग कसं व्हायचं?
एवढं एवढं चढलं तरी प्रॉब्लेम.
वा
हा चांगला आला तर पण चालत.
हो, थकलास? थकला तू? अरे अरे
पूर्ण तेवढं. बाबा आम्ही इथून टायर सोडलं बाबा.
वा, कुठून?
बाबा इथून टायर सोडलं.
हा हा,
गण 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 पाय उचकलं ना.
डायरेक्ट तिकडे
साबर काठी दिसती का
नाही.
खाली? जा मग बसा ना खाली.
ये.
नंतर गाडी
हा, बापरे.
इथलं बाबा आहे डोंगराला.
हा
ते आमच्या वावराची साबर काठी आहे ना. बाबा उचकली ना, उचकलं टायर डायरेक्ट बाबू काट्याच्या वरून टाकू वावरात.
हा, वा, हा, बापरे. ते ना आवडीने सांगतोय.
लय फास्ट गेलो होतो. पण
वा, टावर बनवला ना तिकडं.
टावर बनवला होता तिथं, टावर बनवला होता.
मग काय केलं?
खोलला खोलला पण पण खोलून टाकला. ए इथं असेल बघ, इथं असेल ट्रक.
मस्त आहे. हे काय हड्डी हड्डी जनावर असतात ना इथं.
हा
हा मित्रांनो, आपण आता त्या टेकड्याच्या टॉपवर आहोत. मागे बघू शकताय, सुंदर असा सूर्यास्त होतोय. माझ्यासोबत दाद्या आहेच. पण आता इकडून बघतोय मी, मला समोर एक मंदिर दिसतंय, ते I think शंकराचं मंदिर ना समोरचं, ते समोर डोंगरावर.
हा
आणि इकडे कोणतं? गोरक्षनाथ.
हा
अच्छा, इकडे गोरक्षनाथ, इकडे शंकराचं मंदिर, इकडे पण शंकराचं मंदिर.
इकडे बी शंकर, तिकडे नाही, इकडे इकडे गावात
कुठं? इकडे खाली ना. हा, ते माहिती आहे, ते बघितलं मी. भारी आहे.
तिकडं
पावसाळ्यातलं भारी वाटत तिथं. पावसाळ्यात एक नंबर ना. हा, छान एन्जॉय करूया सनसेट आपण. थोड्या गप्पा मारूया याच्यासोबत. चला, कुठं कोप आहे त्यांचं?
तिकडं तळत गेले.
इकडे कवा येत काय रे?
पावसाळा
पावसाळ्यात? ते म्हटलं पावसाळ्यात मोरा असते.
आता काय
नाचते नाही का पावसाळ्यात? नाचते का पावसाळ्यात? नाचतात.
पावसाळा
तू पाहिले का? काय सांगतोस खरं? हा, पाहिले मोर नाचताना? अरे भाग्यवंत आहे मग तिडं.
तिथं इथं अटकावत्या टावर तिथं बांधलं होतं ना, इथं अटकवायचे तिथं अटकवायचे.
हा हा, होय काय, चांगलं आहे भाऊ. कोण आहे? ओळखीच आहे काय? सांग.
तुम्ही म्हणते.
मी आता सांगितलं.
वा मित्रांनो, मस्त सनसेट आपण बघितलाच. आता आपल्याकडे ना ट्रायपॉड स्टिक आहे, त्यामुळे आपण त्याचा म्हणजे आपण टाइमलॅप्स घेऊ शकत नाही आणि सोर्स पण नाही आहे की आपण काहीतरी स्टेबिलिटी किंवा म्हणजे काहीतरी ठेवून आपण त्याचा टाइमलॅप्स कॅप्चर करू शकतो. त्यामुळे आपण आता इथूनच आनंद घेऊया आणि आपण घरी जाऊया. चला आता खाली जाऊया, जायचं खाली. त्याला पण ताण लागले, ताण लागले तुला. मित्रांनो मस्त जेवण झालं आपलं आणि आजचा दिवस खरं खूप ग्रेट गेला आहे आपला, खूप मजा आली. आपल्याला उद्या सकाळी लवकर निघायचं आहे. तर व्हिडिओ आणि आजची सिरीज आपण इथे एंड करतोय. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Good night.